नमस्कार मैत्रिणींनो, snehalata's lifestyleमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि हे बघा, आपलं वाटण तयार आहे कांदा खोबऱ्याचं. आता झटपट आपल्याला चवळी बटाट्याची उसळ करायची आहे. तर ही चवळी आणि बटाटा मी घेतलेला आहे स्वच्छ धुवून. चवळी 2-3 तास छान पाण्यात भिजत ठेवायची किंवा 4-5 तास पण तुम्ही ठेवू शकता. आणि बटाटा कापून घातलेला आहे याच्यामध्ये, स्वच्छ आपण धुवून घेतलेले आहे. फोडणीसाठी आपल्याला टोमॅटो आणि कोथिंबीर घेतलेली आहे. काही आपल्याला हळद वगैरे लागेल ते आपण फोडणीत घालणारच आहोत. तर आपण पटकन भाजीच्या तयारीला लागूया. भाजीसाठी लागणारं वाटण आपलं तयार होते. इथे आपण 2 कांदे घेतलेले आहेत आणि एक अर्धी वाटी खोबऱ्याचं ओलं खोबरं कापून घेतलेलं आहे. थोडा लसूण घातलेला आहे. आता आपण थोडंसं टोमॅटो पण घालूया त्याच्यात. छान हे भाजून घ्यायचं आहे आपल्याला सगळं मस्त. आणि हे वाटण छान असं बारीक वाटून ठेवायचं आपल्याला मिक्सरमधून. याच्यातच आपण थोडी कोथिंबीर पण घालणार आहोत. आणि हे छान भाजून घ्यायचं आपल्याला आणि मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. छान आपलं वाटण तयार होऊन आलेलं आहे मिक्सरमधून. याच्यात आपण छान आपलं कांदा, खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि टोमॅटो घालून हे छान भाजलं होतं. आणि आता मस्तपैकी आपण ते वाटून घेतलेलं आहे. आता आपण त्याची ग्रेव्ही करूया. म्हणजे ग्रेव्ही करूया म्हणजे ह्या मसाल्याची ग्रेव्ही करायची आपल्याला. गॅस गरम झालेला आहे. आपली मी छोटा कुकर याच्यावर ठेवलेला आहे. छोट्या कुकरमध्ये भाज्या पटापट होतात. आपण तेल घालून घेऊया. मी तेल घातलेलं आहे. तेल आपल्या आवडीनुसार घालायचं आहे, किती घालायचं किती कमी करायचं. आता याच्यात आपण राई घालूया छान, थोडंसं जिरं घालूया. आता आपण हिंग पण थोडा घालायचा याच्यामध्ये. छोट्या कुकरमध्ये पटापट भाज्या होतात आपल्या घाईच्या वेळेला. त्याच्यानंतर आपण टोमॅटो पण घालूया याच्यामध्ये. थोडीशी आपण कसुरी मेथी पण घालणार आहोत. थोडी कसुरी मेथी पण आपण घालायची याच्यामध्ये. त्याच्यानंतर जे आपण वाटप केलेलं आहे ते पण वाटप घालायचं आहे. वाटप केल्यामुळे आपल्या भाज्या पटापट होतात. छान आपल्याला तेलात आपलं वाटप परतून घ्यायचंय.
त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर घालणार आहोत. ती तिखट नसते, याच्यामुळे कलर छान येतो. धना जिरा पूड घालायची आपल्याला, थोडीशी हळद घालायची आहे. परत एकदा आपण परतून घेऊया छान. बघा किती कलर सुंदर आलेला आहे. याच्यातच आता आपल्याला वर्षभराचा लाल लाल मसाला आपला घालायचा आहे चवीनुसार. थोडासा आपण किचन किंग मसाला घालूया, ते तुमच्या आवडीनुसार आहे, पण किचन किंग मसाला घातल्यावर भाज्यांना सुवास छान येतो. त्याच्यानंतर एक तेजपान धुतलेलं घालायचं आपल्याला आणि जी चवळी आहे ती याच्यामध्ये घालायची आपल्याला छान. थोडीशी कोथिंबीर पण घालूया आपण. आता चवीनुसार आपण त्याच्यात मीठ पण घालणार आहोत. बघा कलर किती सुंदर आलेला आहे आपल्या भाजीला. आता याच्यात आपल्याला जेवढं पाणी हवंय तेवढं आपण घालून घ्यायचंय. तुम्हाला जेवढी घट्ट पातळ करायची तेवढी तुम्ही घालून घ्यायचंय पाणी. छान आता याच्यात 2-3 शिट्ट्या आपण करून घ्यायच्या. हा कुकर लावते मी या 2-3, थोडासा आपला गरम मसाला टाकायचा राहिलाय तो पण आपण घालून घेऊया. आता आपण कुकरचं झाकण लावूया आणि याच्या 2-3 शिट्ट्या करूया. आता आपल्या कुकरच्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आता आपण बघूया पूर्णपणे थंड झालेला आहे आपला कुकर. आता भाजी आपण उसळ आपली चवळीची उसळ शिजली का बघूया. वाव, बघा तिला किती सुंदर असा कलर आलेला आहे. मस्त. आता वरून आपण कोथिंबीर घालूया तिच्यात थोडीशी. थोडी आपण कोथिंबीर घातलेली आहे. मस्त लग्नाच्या पंक्तीत मिळते तशी आपण चवळी बटाट्याची उसळ केलेली आहे. वाव बघा, आणि आपली चवळी पण छान शिजली आहे, खूप गरम आहे, माझा हात भसतोय.
आपली चवळी पण खूप छान शिजली याच्यामध्ये, 4 शिट्ट्यांमध्ये मस्त झालेली आहे. तुम्ही बघा जवळून किती सुंदर वाटते भाजी आपली. आता आपण एका डिशमध्ये हिला काढून घेऊया मस्तपैकी. आपली भाजी तयार आहे. हे बघा, हे बघा छान शिजली आपली भाजी. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया हिला. वाव, किती सुंदर झालेली आहे आपली चवळी बटाट्याची उसळ. मस्त पटकन होणारी. मसाला तयार झालेला, मसाला वाटप करून आपण छान ही भाजी केलेली आहे. आणि मसाला वाटप असेल तर आपली भाजी झटपट होते तयार आणि छोट्या कुकरमध्ये फटाफट झालेली आहे. लग्नात करतो तशीच ही चवळी बटाट्याची उसळ झालेली आहे मस्त. आणि चवळी पण छान शिजली. नक्की करून बघा. आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि स्नेहलता लाईफस्टाईलवर जाऊन बेल बटन नक्की दाबा. चवळी बटाट्याची उसळ प्रत्येकाची करायची पद्धत वेगळी असते आणि हे कशा ह्या भाज्या पटापट होतात आणि करायला पण सोप्या असतात, त्यामुळे ही भाजी प्रत्येकाच्याच घरात होते. तुम्ही नक्की करून बघा माझ्या पद्धतीने, कशी वाटली नक्की सांगा. बाय बाय मैत्रिणींनो, धन्यवाद.